हॅलो स्टुडंट, नमस्कार. मी CA KK sir from KK Commerce Academy, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल बघितलेच असेल. काय म्हणताय थंबनेलमध्ये? माझी एक्झाम TCS ION सेंटरवर आहे, तर मला काही टेन्शनच नाही, चिंता करायची गरजच नाही. येस मुलांना, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. तुम्ही ऑथोराईज सेंटरवर एक्झाम द्या, एकदम इमानदारीने पेपर लिहा आणि मेहनतीने मेहनतीने एकदम शिद्दतने चांगला मार्क्स आणा, चांगली गोष्ट आहे. आणि जर प्रायव्हेट सेंटरवर काही झोल झाला तर त्यांना आउट ऑफ मार्क्स मिळायचे, त्यांचा स्कोअर तगडा यायचा आणि मग तुम्ही तुमच्या ऑथोराईज सेंटरचा जो प्राऊड आहे की ऑथोराईज सेंटर, मला चिंता करायची गरज नाही, चिंता काहीच नाही, ट्रान्सपरंट तुमची एक्झाम होईल. पण जे ट्रान्सपरंट नाही झाले ना, ते पोस्टवर बसलेले राहतील. फक्त त्यांचा सॅल्यूट करायला रेडी राहा. ते तुमचे बॉसमन बनून जातील तरीसुद्धा तुम्ही सॅल्यूट करायला रेडी राहा. मुलांना, 35,000 मुलांची एक्झाम आहे, 35,000 विद्यार्थ्यांची एक्झाम आहे आणि युनिटीचा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. मुलांना, एक जस्ट तुम्हाला एक जस्ट गोष्ट लक्षात आणून देतो आहे. कॉमर्सवाले जे विद्यार्थी, बेसिकली कॉमर्स ग्रॅज्युएट, वाणिज्य शाखेचे मुलांना, त्यांच्यासोबत काय काय चुकीचं होत चाललं आहे, कंटिन्युअसली चुकीचं होत चाललं आहे, तुम्हाला कळत नाही आहे. हळूहळू ती गोष्ट होते स्टेप बाय स्टेप. जेव्हा लेखा कोशागारसारखी परीक्षा येते, लेखा कोशागार, ट्रेजरर, फायनान्स अकाउंटिंगचं काम आहे तिथे. हे क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय असतो? Any graduation. पण आपल्याला काय घेणं आहे? आहे एनी ग्रॅज्युएशन तर एनी ग्रॅज्युएशन, आपण त्याच्यात भिडायचं नाही, लढायचं नाही, जे आहे ते चालू द्या. बढिया. ज्युनियर अकाउंट असिस्टंटसारख्या एक्झामचा रिझल्ट लागतो, रिझल्टमध्ये ट्रान्सपरन्सी नाही, पण आपल्याला काय घेणं आहे, चालू द्या. उलट KK sir विरोध करताय, त्यांचे कसे पाय खेचता येतील तोच फक्त प्लॅन करा. <laughs> किती किती विरोध कराल आणि किती पाय खेचायचा प्रयत्न कराल रे मुलांना. जर काहीतरी चुकीचं होतंय, चुकीचं झाल्यावर पहिली गोष्ट तर युनिटी पाहिजे. आपलं युनिटीचाच तर क्वेश्चन मार्क आहे. कॉमर्सवाल्यान युनिटी <laughs> कशाला? युनिटीची काही गरज नाही सर आम्हाला. आम्ही तगड्या खेचण्यामध्ये आमचं एक्सपर्टीज आहे सर, आमचं एक्सपर्टीज आहे. मी बोललो होतो मुलांना, एक WhatsApp ग्रुपवर एक छोटीशी स्टोरी पाठवली होती मुलांना. जस्ट एक 30 सेकंड्समध्ये, एक मिनिटामध्ये स्टोरी सांगतो. इंटरनॅशनली जे छोटे छोटे किडे असतात ना, त्यांचं एक्झिबिशन होतं, ठीक आहे. त्याच्यामध्ये सर्व कंट्रीनी पार्टिसिपेट केलं होतं, इंडियाने पण पार्टिसिपेट केलं. तर प्रत्येकाने ज्या ज्या कंट्रीचे किडे वगैरे आणले होते छोटे छोटे, काचपेटीमध्ये बंद ठेवून वगैरे आणि एक्झिबिशनमध्ये मांडलेले होते. पण जे इंडियाचे होते, इंडियावाल्यांनी कॉक्रोच ठेवलेले होते एक्झिबिशनमध्ये आणि ते कॉक्रोच ओपन होते, म्हणजे ती काचपेटी बंद नव्हती. तो काचपेटी बंद नव्हती, ते सुपरवायझर्सनी सुद्धा बघितलं, म्हणजे जे जजेस म्हणूया आपण, जजेसने बघितलं आणि त्यांनी अवॉर्ड पण दिला. इंडियाने अवॉर्ड जिंकला की की तुम्ही तुमचे इन्सेक्ट म्हणजे किडे किती डिसिप्लिन आहेत, ते बंद पेटी ओपन असून सुद्धा बाहेर निघू शकत नाही. तर असं कसं झालं?
मग त्यांना म्हणजे विचारलं की तुम्ही असं कसं ट्रेन डिसिप्लिन कसं दिलं, म्हणजे प्राण्यांना शिकवता येतं, कुत्रे मांजर यांना शिकवता येतं, हत्तीला शिकवता येतं, टायगरला शिकवता येतं, सर्कसमध्ये आपण बघतो, या किड्यांना तुम्ही कसं शिकवलं एवढं डिसिप्लिन की बाहेर यायचं नाही? म्हणजे शिकवायची गरज नाही, ती इंडियाचे आहेत. मग काय झालं इंडियाचे, काय झालं इंडियामध्ये? सिम्पल रूल आहे म्हणे, कॉक्रोच चढला का दुसरा पाय खेचतो, दुसरा चढला का पहिला खेचतो, त्याच्यात काही नवीन नाही आहे. इंडियाची ती मेंटॅलिटी आहे, त्यांना शिकवायची गरज नाही आहे. मुलांना कॉक्रोचमध्ये ना आपल्यामध्ये थोडा तरी फरक हवा यार, थोडा तरी फरक हवा. चुकीचं असेल तर 100% चुकीचं असेल तर अपोज केला पाहिजे की सर काय देव मनुष्य आणि देवाचे सगळं करता योग्य आहे असं काही नाही, 100% आम्ही चुकू शकतो. पण जिथे तुमच्या हिताची गोष्ट आहे, तुमचं भलं होणार आहे, तुमच्यासाठी ट्रान्सपरंट काम होणार आहे, तिथं फाईट का करू नये? IBPSने मी पहिल्यांदा म्हणजे आता IBPSची केसची डिमांड पण देतोच मी. संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जी खंडपीठामध्ये आपली केस चालू आहे त्याची अपडेट पण येईलच लवकर. तर मुलांनो, केस फाईल करताना खूप भयंकर अपोज झाला की काय गरज आहे केस फाईल करायची, गरज काय, जे रिझल्ट आहे ते ओके. मुलांना मला तरी वाटतं अपोज करणारे खरंच ट्रान्सपरंट आहेत का? जे अपोज करतायत ना ते स्वतः दुधाने धुतलेले आहेत का? ते ट्रान्सपरंट आहेत का? ट्रान्सपरंट असेल तर छाती ठोकून मला अपोज करा. मला तर नक्कीच डाऊट येतोय जे अपोज करताय ना त्यांच्यातच कुठंतरी क्वेश्चन मार्क आहे. हळूहळू हां, सगळ्यात मोठी गोष्ट ज्युनियर अकाउंट असिस्टंटमध्ये काय झालं, 110 मार्काचं जे प्रोफेशनल नॉलेज होतं, एक्झाम ॲडव्हर्टिजमेंट झाल्यानंतर 9 महिन्यानंतर एक्झाम झाली बाय the way, ठीक आहे, ऑक्टोबरमध्ये एक्झाम झाली, डिसेंबर 30 डिसेंबरच्या आसपास ते ॲडव्हर्टिजमेंट आलेली, ऑक्टोबरमध्ये पार एक्झाम झाली 9 ते 10 महिन्यात. आणि जेव्हा एक्झाम झाली, एक्झामच्या अगदी 10-12 दिवसाआधी पेपरचा पॅटर्न बदलण्यात आला. 110 मार्काचं वेटेज असलेला अकाउंट आमच्या 10-12 दिवसाआधी 50 मार्काचा, अचानक असं काय झालं असेल ना? जर ठीक आहे चेंज, सर पॅटर्न चेंज करायचा IBPSकडे पूर्ण अधिकार आहे असं त्यांनी लिहिलेलं आहे, चांगली गोष्ट आहे, करा. एक्झामच्या असं अचानक 10-12 दिवसाआधी तरी पण आम्हाला एक्सेप्टेबल आहे. आता TCSचे जे ऑथोराईज सेंटर आहे तिथे एक्झाम झाली पाहिजे, बरोबर आहे सर, झाली पाहिजे. पण आता ठीक आहे ना सर, प्रायव्हेट सेंटर भेटले तरी ठीक आहे, हरकत नाही, आम्हाला ते पण एक्सेप्टेबल आहे. का बरं तर आमचं सेंटर आलं आहे ऑथोराईज सेंटर. <laughs> मुलांना ऑथोराईज सेंटर, आज ऑथोराईज सेंटरसाठी जर तुम्ही नाही भांडले, आज जर तुमच्या ट्रान्सपरन्सीसाठी नाही भांडले ना, त्यांना माहिती आहे रे तुमचा माइंडसेट रेडी झाला आहे. तुम्ही आता काहीही केलं ना तर तुम्ही सगळ्या गोष्टीला फ्लेक्झिबल आहे, रेडीच आहे आता, म्हणजे तुम्ही काहीही दाखवून घेऊ शकतात. त्यांना लक्षात आलं आहे की जिथे युनिटी नाही. आता समजा ज्युनियर अकाउंट असिस्टंट ठीक आहे, चला आता याच्यात तो विषय सोडूया आपण, आपण आपल्या पॉईंटवर येऊया. आता MAHATRANSCO डेप्युटी मॅनेजरचं एक्झाम्पल. डेप्युटी मॅनेजरमध्ये ज्या लेवलला एक्सपेक्टेड असतं की ऑफकोर्स सगळ्यात मेन सब्जेक्ट कोणता आहे, अकाउंट्स, बरोबर ना, प्रोफेशनल नॉलेज ज्याला म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचा तो सब्जेक्ट, तो एवढा इझी का करण्यात येतो?
हा प्रश्न तुमच्या मनात नाही पडत का मुलांना? पेपर इझी आला, फक्त आनंद झाला, पेपर खूप भारी गेला. पण जेव्हा प्रश्न पडतो की 110 मार्काचं जे मेन म्हणजे ज्या पोस्टसाठी रिक्वायर्ड काय आहे, अकाउंटचा नॉलेज, तोच पेपर इझी करण्यात आलो आणि रिजनिंग क्वांट वगैरे वगैरे का लेंदी होतं, का कॉम्प्लिकेटेड होतं, तोही प्रश्न नाही पडत. का बरं झाला असेल योगायोग सर? मुलांना अपोज करण्यासाठी इंडियामध्ये मी एकटं टीचर आहे असं वाटत असेल तुम्हाला? नाही नाही मुलांना, महाराष्ट्रात शक्यता मी एकटा असेल या गोष्टीसाठी. आपल्यासोबत अजून हां जस्ट प्रोग्रेस पण सांगून देतो तुम्हाला, जस्ट आलं लक्षात. तर मुलांना MAHATRANSCOची काही जणांना प्रश्न पडला की सर काही झालं का, काही केलं का, काही हालचाल झाल्या का नाही? तर मुलांना आत्तापर्यंत भरपूर सारे आमदार आणि खासदारांनी ट्विट केलं, भरपूर लोकांना निवेदन पोहोचवले आणि लेटेस्टमध्ये सांगायचं झालं तर MAHATRANSCOचं हे जे ॲप्लिकेशन लेटर, जे मागणीचं निवेदन आहे ते लेटेस्टमध्ये पोहोचवलं गेलेलं आहे मुख्यमंत्र्यांपर्यंत. ओके, जे मुख्यमंत्री सचिवालय आहे त्यांची साईन स्टॅम्प भेटलेलं आहे की तिथे ते रिसीव्ह झालेलं आहे, त्याची ॲक्नॉलेजमेंट आहे आणि हे मुख्यमंत्री सचिवालयात 30 जुलै रोजी प्राप्त झालेले आहे. शिक्का आणि त्याची दिनांकाची नोंद आहे. सर मग आता एक्झाम होईल का नाही होणार, आणि काय वाटतं सर तुम्हाला मुख्यमंत्री ॲक्शन घेतील का काही? बघा मुलांना, मी पहिले पहिले पण बोललो, परत एकदा सांगतो, मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है यार, कोशिश ही ना करे ये तो बहुत. आणि त्यातल्या त्यात कोशिश करणाऱ्यांना अपोज करणं ये तो और भी गलत बात है. ठीक आहे ना, तुम्हाला सपोर्ट नाही सर, आम्हाला काहीच करायचं नाही, आम्हाला तुम्हाला रिस्पॉन्सच द्यायचा नाही, ठीक आहे भाऊ नको देऊ. मुलांना if you like it you don't have any option, you just have two options. If you like KK sir option, you will hate KK sir, but you can't ignore KK sir, because मी तुमच्यासाठीच लढतोय आणि ते लढत राहणार आहे. That is the problem. मला ते नाही होते मुलांना ॲक्सेप्ट, जी गोष्ट चुकीची झाली आहे. कारण बाकीच्या सर्व टीचर लोकांनी प्रयत्न, म्हणजे अक्षरशः मुलांचे कॉल येतात, सर आम्ही सगळीकडे प्रयत्न करून बघितला, nobody is showing the interest. कोणाला सोशल मीडियावर किंवा कोणत्या प्लॅटफॉर्मवर निगेटिव्ह इमेज नाही क्रिएट करायची, मुलांच्या विरोधात बोलायचंच नाही, आपला कोर्स विकायचा विषय संपला, आपला कंटेंट आहे, that's it. Villain बनायचं नाही. आणि मुलांना विलन तर मी बनणारच आहे कोणातरीसाठी. मी जर विरोध केला एक्झाम ट्रान्सपरंट व्हावी तर ऑफकोर्स ज्यांना झोल करायचं आहे त्यांच्या अपोजमध्ये मी आहेच, आणि ज्यांनी काहींचं म्हणणं की नाही पोस्टपोन झालीच नाही पाहिजे त्यांच्या पण मी अपोजमध्ये आहेच, विरोधात आहेच. आणि जर मी म्हटलं नाही नाही पोस्टपोन काही नाही, पोस्टपोन बिस्पोन काहीच नाही, ट्रान्सपरंट केलं उडत पेपर झालाच पाहिजे, तर ज्यांच्या विरुद्ध अन्याय होतोय त्यांच्या अपोजमध्ये मी आहेच. तर देवाला नाव ठेवतात लोक, आम्ही तर माणूस आहे यार, सगळे चांगले राहू कसं शकतात. चार लोक आहेत नाव ठेवणारे, चारपैकी तुम्ही पण एखादे असाल. ठीक आहे मुलांनो, जस्ट लेटेस्टमध्ये, लेटेस्ट म्हणजे कालची गोष्ट आहे, खान सरांचा व्हिडिओ आहे हा. खान सरांचं जस्ट एक मिनिटाचं बघू आपण पार्ट.
या तो ये एकदम ने टॉप बनाएगी या तो पता ही नहीं चलता था। टीसीएस की समस्या। अभी कोनो एगो तबेला में से कंपनी खोज के लाया है, एडिक्विटी, क्या नाम है?
तबेला.
एडिक्विटी ने एड़ी चोटी लगा दिया करियर बर्बाद करने के लिए। ये भैंस के तबेला में सेंटर दिया है,
किधर सेंटर है?
एसएससी यूसीसी का सेंटर कहाँ दिया है? भैंस के तबेला में। कोई नहीं है, आप भैंस लेके घुस सकते हैं उसके सेंटर पे। ये तो तांडव किया है। अब टीसीएस जो पहले से परीक्षा ले रही थी, एटलीस्ट टीसीएस के पास एक चीज ये होता था कि टीसीएस परीक्षा को काफी स्मूथ ढंग से ले लेती थी और बड़े समझदारी से, मतलब उसके अंदर कुछ मानवता थी, लेकिन उसके आधा फीस में सरकार ने यह ठेका दे दिया किसको?
TCS I1 centre एडिक्विटी.
एडीक्यूटी को। एडीक्यूटी ने दिल्ली के चोर बाजार से कीबोर्ड खरीद के लाया है, काम नहीं कर रहा है।
ही परिस्थिती आहे मुलांना प्रायव्हेट सेंटरची, खरंच परिस्थिती आहे. अक्षरशः मागे सिन्नर वगैरेकडे मुलांची एक्झाम झालेल्या, सर मध्येच PC बंद पडतोय, मध्येच CPUच काम, कीबोर्डच काम करत नाही आहे. पॅनिकनेस विचार करा पोरांनो, आपल्याकडे 120 मिनटं म्हणजे सिच्युएशन कशी असते, 120 मिनटं 100 क्वेश्चन, 100-150 क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत, ते टेन्शन आहे, लाईफमध्ये एवढ्या वर्ष मेहनत केलेली आहे, ही करिअर म्हणजे खूप आपल्यासाठी आहे, आणि कीबोर्ड बंद, माऊस बंद पडला आहे, किती पॅनिकनेस असते. म्हणजे ठीक आहे, ते सोल्युशन भेटत नाही असं काही नाही, समजा त्यांनी 15 मिनटात सॉल्व करून दिला इश्यू, 15 मिनटं आपले वाढवून पण दिले, काय जे असेल ते पॅनिकनेस ते नाही देऊ शकत ना आपल्याला, पॅनिकनेसचं सोल्युशन नाही देऊ शकत, राईट.
सेकेंड हैंड माउस खरीद के लाया है, वो काम नहीं कर रहा, कर्सर नहीं हिल रहा है। और सेंटर पे पहुंचने के बाद सेंटर ही नहीं, वो अलग हो जा रहा है। और सेंटर कहां कहां दिया है? किसी का अंडमान निकोबार दिया है, किसी का लाहौर भी देगा, अभी देखना ना, किसी किसी का क्या देगा, लाहौर देगा। अभी देखो एक बच्चे के साथ
आता आपली ही स्टेट लेवलची एक्झाम आहे म्हणून आपलं 300, 400, 500, 650 किलोमीटर, अक्षरशः 650 किलोमीटरसुद्धा काल जे Google Form फिलअप केले 650 किलोमीटर सेंटर हे आलं आहे. आता हे नॅशनल लेवलची एक्झाम आहे, त्याच्यामुळे अजून जास्त लांबवलं आहे, पर कुठे कुठे एक्झाम सेंटर आलेत. ही परिस्थिती आहे मुलांना. ही परिस्थिती फक्त इथली नाही आहे, फक्त महाराष्ट्रातली नाही आहे, हीच परिस्थिती सगळीकडे आहे. पण what matters is unity. जर युनिटी असेल तर लढायची ताकद असेल, खरंच ट्रान्सपरन्सीसाठी लढायचं असेल तर लढायलाच पाहिजे, न्याय मिळायलाच पाहिजे. तर आता काय होईल परवाचं ते सांगा सगळं, एक तारखेचं काय होईल मुलांनो? इमिजिएट सरळ सांगणं तर डायरेक्ट असं शक्य नाही की होईल पोस्टपोन किंवा नाही होणार, काय होईल. आता तुम्हाला जसं दाखवलं म्हणजे मल्टिपल अचिव्हमेंट्स आहेत, त्याच्यापैकी मी एक तुम्हाला दाखवली की मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयापर्यंत हे पोहोचलेलं आहे, त्याचं एक कन्फर्मेशन पण आहे. ठीक आहे, आता एक्झाम होईल की नाही होणार मुलांना, मी आधी पण बोललो तो परत एकदा सांगतो, आपला स्टडीमध्ये ब्रेक करू द्यायचा नाही आहे, तो पडणार पण नाही. ठीक आहे, मी तुमच्यासोबत आहे स्टडीसाठी, पण जे या मताचे आहेत की लढायचं आहे तर 100% लढायला सपोर्ट करा. WhatsApp Group ची लिंक मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, 100% सपोर्ट करा. आणि जर तुम्हाला एक्झामच द्यायची, या भानगडीत पडायचं नाही आहे, एक्झामवर फोकस करा, काही प्रॉब्लेम. ठीक आहे, बघूया जे होईल ते जे होईल, सर्वांचं भलं हो, सर्वांचं कल्याण हो, जास्तीत जास्त लोकांना न्याय मिळो हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.